नमस्कार मित्रांनो, आपले Swarsagar या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेगावीचा राजा श्री संत गजानन महाराजांचे भावस्पर्शी भजन बघणार आहे. जर आपणास हे भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनल सबस्क्राईब करावे. चला तर मग वेळ वाया न घालवता गजानन महाराजांच्या या सुंदर भजनाला सुरुवात करूया. दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. गजानन रुसले वडाखाली बसले, गजानन रुसले वडाखाली बसले, पाहुनी बंकटलाल चाल बाई शेगावला, पाहुनी बंकटलाल चाल बाई शेगावला. दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. पत्राळीवरचे शीत उचलले, पत्राळीवरचे शीत उचलले, मोरीतले बाई त्यांनी पाणी प्यायले, मोरीतले बाई त्यांनी पाणी प्यायले, पाहुनी त्यांचे हाल चाल बाई शेगावला, पाहुनी त्यांचे हाल चाल बाई शेगावला. दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, दिंडीला जायचं घरी नाही राहायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला.